श्री स्वामी समर्थ. आपल्या जन्मतारखेवरून लकी नंबर कसा काढायचा, तर प्रथम आपली जन्मतारीख लिहून घ्यावी. मी माझी जन्मतारीख लिहिलेली आहे 14/4/1996. आपल्याला 4 समोर 0 लिहून घ्यायचा आहे आणि दोन दोन अंकांची बेरीज करायची आहे. तर 1 अधिक 4 होतात 5, 0 अधिक 4 4, 1 अधिक 9 10, 9 अधिक 6 15. आता परत दोन दोन अंकांची बेरीज करायची. 5 अधिक 4 9, 1 अधिक 0 1, 1 अधिक 5 6. आता परत दोन अंकांची बेरीज, 9 अधिक 1 10 आणि 6 आपल्याला तसेच लिहायचे आहे. आता दोन अंकांची परत बेरीज, 1 अधिक 0 1 आणि 6 परत तसेच. आता 6 अधिक 1 होतात 7, म्हणजे माझा लकी नंबर आहे 7. अशा पद्धतीने आपला लकी नंबर काढावा. श्री स्वामी.